नमस्कार, तुम्ही पाहतात न्यूज 18. मी श्वेता बेरड. समाजहितासाठी ज्वलंत विषय सरकार समोर मांडून त्यांच्या न्यायिक हक्कासाठी लढणाऱ्या अल्फाज टाइमचे पिंपरी चिंचवड येथील कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच पार पडले. सॅटेलाइट चॅनलच्या दिशेने वाटचाल करत क्या मेरा स्टुडिओचेही उद्घाटन यावेळी करण्यात आले, तर अल्फाज टाइमच्या मॅगझिनचेही प्रकाशन यावेळी करण्यात आले. पाहूया या कार्यक्रमाची एक झलक.
सहपाण्यामध्ये बुडवली बुडालेले नावाचे पूजन करतो. भोलेनाथ भक्तिभावाने करतो. भगवंत.
तदनंतर अल्फाज टाइम पेपरचं देखील या ठिकाणी प्रकाशन सोहळा या ठिकाणी होतोय.
आपण मान्यवरांच्या हस्ते अल्फाज टाइम्स प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तदनंतर अल्फाज टाइम्स या पेपरचं प्रकाशन, अल्फाज टाइम्स या पेपरचं देखील या ठिकाणी प्रकाशन सोहळा संपन्न झालेला आहे. मान्यवरांच्या हस्ते अल्फाज टाइम्सला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.
शांतीब्रह्म कुरेकर बाबा, श्री क्षेत्र टाळगाव चिखली संतपीठ जगद्गुरु तुकाराम महाराज या संतपीठाचे संचालक प्रकाश आबा पायल आणि आमचे मार्गदर्शक म्हणजे आज या ठिकाणी जे उभे आहेत, सतत पाठीशी प्रत्येक क्षणाक्षणाला पाठबळ प्रत्येक गोष्टीमध्ये उतराई करत असताना त्यांचं नाव एवढं अनमोल आहे, निवृत्ती महाराज लांडे आणि बाळासाहेब गुळवे. आणि या ठिकाणी जे आता सर्वांचं सूत्रसंचालनाचं मार्गदर्शन आणि आमच्या गावामध्ये नव्हे नव्हे पुणे जिल्ह्यामध्ये नामांकित दत्तात्रय तरटे साहेब आणि सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाची जी रूपरेषा खूप मोठी होती, खूप मोठी आहे.
सुरुवात करू जर काय असेल तर ते सत्य आणि सत्य मांडण्याचा प्रयत्न हा नेहमीच अल्फाज टाइम्सने केला आहे. आता आमच्या हबप तुकाराम महाराज नेवाळे इतकं तर मी बोलू शकणार नाहीये, पण थोडा प्रयत्न करतो, थोडाफार प्रयत्न करतो बोलण्याचा. या सत्यामुळं बऱ्याच जणांची मनं दुखावली गेली, पण कित्येक जणांचं कल्याण झालं. स्टेजवर बोलायची तशी तरी माझी पहिलीच वेळ आहे, काय चुकलं तर समजून घ्या. अक्षरशः BVG म्हणजे भारत विकास ग्रुप बऱ्यापैकी सर्वांना माहीत असेल, त्यांचा 108 हा अँब्युलन्सचा प्रकल्प हा जवळजवळ जग जाहीर आहे. त्या एवढ्या मोठ्या कंपनीची जे घोळ किंवा घोटाळे असतील हे समोर आणण्याचं काम अल्फाज टाइम्सने अगदी प्रामाणिकपणे केलं आणि त्या कार्यक्रमाला अक्षरशः आमच्या त्या प्रोग्रामला, आमच्या त्या प्रोजेक्टला असं यश मिळालं की मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांचं 14,000 कोटींचं टेंडर हे मंत्रालयातून रद्द करण्यात आलं, फक्त आणि फक्त अल्फाजमुळं. त्याचबरोबर आमचा दुसरा प्रोजेक्ट होता Lotus Garden English Medium School सारख्या शाळेंचा, की जे 220 kV high tension tower लाईनच्या खाली शाळा चालवतात आणि 1000 मुलांच्या जीवाशी खेळ करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या विरोधातही आम्ही आवाज उचलला आहे. मानवी हक्क आयोगामध्ये आम्ही त्यांच्या विरोधात केस टाकली आहे, शिवाजीनगर कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात केस टाकली आहे. मित्रांनो, यामध्ये आमचा तसा काहीच फायदा नाहीये, पण जेव्हा 1000 मुलं आम्ही त्या हाय टेन्शन टॉवर लाईनच्या खाली बघतो ना, तेव्हा असं वाटतं की जर इथं काय अपघात झाला तर याला जिम्मेदार कोण? पैशासाठी हे लोक काही करू शकतात.
नमस्कार सगळ्यांना. अल्फाज टाइम्सच्या आजच्या या उद्घाटन सोहळ्याला मला इथं उपस्थित राहता आलं त्यासाठी मी आदरणीय राजेखान पटेल सर यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि माझे मित्र विजय चव्हाण सर दिग्दर्शक यांनी मला इथं येण्याची संधी दिली, त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मी इथं उपस्थित राहिलो आणि आपल्या न्यूज टाइम्ससाठी आणि पुढील कारकिर्दीस मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला आतापर्यंत तुम्ही बऱ्याच सिरियलमध्ये पाहिलं असेल, आई कुठे काय करते मधली माझी मोठी.
एक भाईचारा आपण या ठिकाणी करावा अशा पद्धतीच्या कवितेतून आपल्या भावना या ठिकाणी सादर केलेल्या आहे. सुंदर आणि शानदार अशा या सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार झालेला आहात.
सन्मान केला जातोय. ASI राजेंद्रजी परदेशी सरांचा या ठिकाणी आदरपूर्वक सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.